चला एकोणीस चौऱ्याऐंशी, एकोणीस चौऱ्याऐंशी बरोबर आहे त्यांचं. हो एकोणीस चौऱ्याऐंशी.
नाही मुळात आधी स्पर्धा करणं या रंगाबाळ्याचं काम नाही. ज्या सरन गावानं अशा प्रकारचं बीज रोवलं आणि त्याच गावामध्ये अशा प्रकारची स्पर्धा. मुन्ना कसा पळतोय, बाहेरच्या बाजूला पळतोय तो वसंत बाबरेचा मुन्ना, आतल्या बाजूला पळतोय तो चंदर. चंदर चंदर वाढव आणि पुन्हा एकदा चंदरी पळतोय.
पंधरा अकरा रेकआउट ब्रेक होतोय. त्याच्या पावलामध्ये ताकद आहे, हवेच मार्गी पळणारा असा हा जॅकी आहे. बघूया काय घडतंय. जोडी सुटल्या आणखी. वाढव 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 वाढव. फिरल्यावर डबल वेगाने काय तिथे रुपण झाली का काय? गेले पुढे गेले पुढे गेले पुढे. अंकित कुठे आहे? काय दिसत नाही. जरा लाडक्या बहिणीने छत्र्या पण खोलली नाही. काय काय चाललंय त्यांचं? मुख्यमंत्र्यांच्या बहिणी तुम्हाला आम्ही काही बोलू शकत नाही, परंतु काय छत्रीचं अडचण म्हणजे बोलायला लागतंय. आणखी तुम्हाला येऊ दे पुढं, बात करू नको, येऊ दे. अशी कोणते पुढची जोडी सांगा परत. टायमिंग सांगा. एकतीस तीन, एकतीस झिरो तीन ना? हा ओके.
यानंतरची जोडी येते कुंभारखाणीतून आमचे मित्र दिनेश कडवईकर आणि बंटी दादा कडवईकरांचा साथ येतोय. भारत आणि शंकर. मित्रांनो, कालच सुकाई देवी कुटरे या मैदानात जी स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये या जोडीनं मला वाटतं सहावा क्रमांक काढला होता. तीच जोडी पुन्हा एकदा बंटी दादा कडवईकरांचं नाव रोशन करायला येते. भारत आणि शंकर अप्रतिम जोडी आहे. बघूया पुन्हा एकदा या जोडीवर जाकी असणार आहे अंकित ओकटे. काल पण पळायला होता आणि आज पण ही जोडी अंकितच पळवणार आहे. बघूया या मैदानावर काय कामगिरी करतो.
बघूया. मुरडोवाले आमचे दोन दोन जागा त्याच्याकडे आहेत. याच आरवली गावामध्ये राज्यस्तरीय स्पर्धेमधला एक नंबरचा जॅक.
अंकित जाऊ भारत आणि शंकर पळतोय. अप्रतिम जोडी पळणारी आहे. पळतानावर चटकन आतमध्ये घे आणि पटकन पळ. जबरदस्त स्वागत करायचं नाही, चांगला वेग लागलाय. वाढू दे वाढू दे भारतला वाढव. जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय. नादच करायचं नाही. चिखलीचा लोकल बॉय साहिल अंकित ओकटे. किती खूप
काय झालं तिथं? बैलांना कोणीही मारायचं नाही. परवा कुत्र्यामध्ये मी सांगितलंय, परत तुम्हाला सूचना देतोय. बाळूशेठ विजेचा पोल तो सम्राट इथं. शासन दरबारी विषय ही स्पर्धा बंद व्हायला टाइम लागणार नाही, तुमच्यामुळेच बंद होईल.
मानव मागजन
तिघून साहेब थांबा जरा दोन मिनिटं.
जर ती
कोणीही बैलाला मारझोड करायची नाही. पोलीस पत्रकार म्हणून तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे इथं.
अडतीस क्रमांकाची जोडी होती, अडतीस.
जोडी क्रमांक अडतीस. चला जोडी क्रमांक अडतीस. कोणाचं नाव कोणाचं आहे? माती दिसतोय काय ना काहीतरी. आकाश जाधव जोडीची सुट्टी मेकर म्हणून तयार आहे. दोन्ही एक समोरच्यानं जरा बाजूला करा दादा, दिसू दे जोडी सुटताना तरी दिसू दे आम्हाला.
दोन्ही साईडला आपण ठराविक पद्धतीचं कुंपण केलं पण काय उपयोग नाही जाधव साहेब.
कुंपण घातलं पण काय उपयोगाचं नाही, मोडली कुंपण. बसा छत्तीस बालानो जरा खाली बसा.
अरे भावानो पुढच्यानी छत्रे तरी बंद करा, तुम्ही पुढे उभे राहिला दादा होईल.
जोडी सुटली, जोडी सुटली. जबरदस्त जबरदस्त. कुठपर्यंत जाते मी कुठे? अरे वा जबरदस्त. फिरली काय, फिरली काय? अरे आलं आलं आलं. वाडा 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 वाडा. पब्लिकने त्यांना आवाज द्या तिकडून, वाढणार जोडी. जबरदस्त जबरदस्त.
सोळा चौदा.
सोळा चौदा जबरदस्त जोडी आले. जाधव साहेबांनी देखील टाळ्या वाजवल्या.
जोडी क्रमांक चाळीस सुशांत हरेकर तुरळ.
सुशांत हरेकर तुरल. चला हरेकर साहेब जोडी आणा. हरेकर साहेबांची जोडी आले काय तुरलवाले? चला बघूया.
साऊंड मास्टरांचं मी कौतुक करतो. मनोहर दादा खरंच उत्तम प्रकारचा साऊंड लावलाय आजच्या स्पर्धेचा आत्मा. एक आता बाबा पब्लिकने आम्हाला हतबल केलाय, कारण या समोरच्यांनी मनामध्ये ठरवलं आम्ही छत्र्या उघडणार, तुमचं भावानं स्वागत आहे. आम्हाला काय पण दिसत नाही. संध्याकाळी आमच्यावर आयोजक नाराज होतील आणि पोरं पाकिट देतील.
अमोल पुन्हा एकदा जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. अमोल जाऊ दे, जोडे जोडे चांगले चांगली वासरे तुझी मागले पावलं उचल. फिरली का? अरे जबरदस्त. आला आला आ, आ, आ. काय जोडी पडते बाबा. जबरदस्त जबरदस्त. सतरा बारा.
जबरदस्त जोडी सुटली आहे. काय वेग लागलाय जोडीचा. ओंकार खाणेकर कोंडमाळ्याचा सुपुत्र वेगवान असा गतिमान. अरे थांबली का ओंकार? वाढव वाढव. हा गती कमी लागली ओंकार, गती मात्र परताना नंतर खूप कमी लागली. बघूया
सुटले आकाश सुद्धा चालते खिशामधून बंडल घेऊनच आलेले आहेत.
हर्षल सदानंद घाट आणि केतन राजे घाट दोन्ही जोड्या जर नंबरामध्ये असतील तर दोन दोन हजाराचा डबल एस कंपनीकडे बक्षीस. जोडी सुटले. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. याला काय कुठे जाते बघूया. आकाश, आकाशच आहे ना, काय दिसतंय काय माहित नाही, नाव घेतलं एवढं खरं आहे. आली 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 आली. आकाश वाढव, आकाश वाढव, आकाश वाढव, आकाश वाढव. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. घे पुढा, घे पुढा.
पुष्पा ग्रुपचा किंग. अरे छोट वासरू राहिलं कुठं? सूर्यदादा चल सरळ कर. अरे सकाळचं बघा एक छोटस वासरू या मैदानावर पळायला आले, करामत दाखवतोय, वेगवेगळा पराक्रम दाखवण्याचा प्रयत्न त्याचा चालू आहे. आणि त्याही पेक्षा नांदगावचा हा सुरेश भुवन अरे भेटतोय पळवतोय, काय पळतोय बघा वासरू.
स्कीप वर टाकले, जबरदस्त स्कीप वर टाकून आले सूर्यदादा.
पंचवीस बारा.
पंचवीस बारा पळू दे जरा जोरात टाले होऊ दे छोट्या वासरासाठी. जबरदस्त जोडी सुटले. गेली का पुढे? छत्र्या वाढवा जरा वरती उंच तरी घ्या, मजा आम्हाला दिसेल. जबरदस्त जोडी, काय जोडीनं वेग घेतलाय अमोल दादा.
मामसनकरांचा राजा राजा पळतोय आणि पुन्हा एकदा पळवतोय तो.
हा जबरदस्त जोडी आहे. घे पुढा, घे पुढा, घे पुढा, घे पुढा अमोल दादा.
एकोणीस अठ्ठ्याहत्तर.
एकोणीस अठ्ठ्याहत्तर.
जोडी क्रमांक बत्तीस पळाली ना बाळूशेठ.
जोडी क्रमांक बत्तीस पळाली, जोडी क्रमांक तेहतीस होती.
ओके, हा हा, चौकस चौकस.
टायमिंग किती बाळूशेठ आता जरा सांगा. मैदानावरती त्रेपन्न जोड्या होत्या.
जोडी सुटले. जबरदस्त जबरदस्त. अमोल जाधव, अमोल गुरु, अमोल गुरु.
बाळूशेठ आकडा
ये फिरो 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 फिरो. आली काय सरत लाडांची जोड आहे. जबरदस्त जबरदस्त. बाहेरच्याचा कसा पेटतो बघा. हा जबरदस्त वाढव अमोल. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त जबरदस्त जोडी आहे. ओमकार घाणे. जबरदस्त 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 मोऱ्याची जोडे जबरदस्त. संगमेश्वर मधून आलेली जोडे सुरसुभम सुर्वे संगमेश्वर वाला. आता ह्या काळ्या बैलाची बघा कशी कसरत. वाढव वाढव, पांढरा पाला कमी पडतोय बघ. चल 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 चल. ओमकार काय काय धीमाली जोडी, धीमी झाली जोडी. नाही नाही लांब जाते.
वीस बावीस.
वीस बावीस.
पुढील जोडी घ्या.
ते जाऊ दे, चल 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 चल, घे पुढं. ओमकार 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 ओमकार. जबरदस्त जोरदार आकाश के साथ. अरे जिसमें है दम वही बजेगा बाजीराव सिंगम. काय जोडी पडते आकाश, आकाश. अरे तुझ्याकडेच केलाय, बाहेर नेऊ नको, घे घे आतमध्ये घे. काय रे, नाही नाही नाही, येऊ दे येऊ दे. हा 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 जाधव साहेब काय जोडी. हा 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 जबरदस्त. अरे वाडे आले काय, आले काय बालूशेठ?
एकोणीस पस्तीस.
एकोणीस पस्तीस. जर कॉर्नर मध्ये जोडी सुटले. रुपेश दादा केंदलकर. अरे वाडे बाहेर नको, बाहेर नको, चल पुढे चल पुढे चल पुढे चल पुढे. जबरदस्त. काय झालं?
आज जोडी सुटली बघा, अप्रतिम जोडी आहे. अमोल गुरव जोडी पळतोय ब्रह्मांडवाला. या नांगऱ्याचा कस बघा कसा लागतोय. आतापर्यंत किती जोड्या पळवल्या पण पावलामध्ये धमक आहे, त्याच्या मनगटात ताकद आहे. असा हा पेहलवान नांगरी आहे ब्रह्मांडवाला अमोल गुरव. अमोलचा कमी का वेग लागला. अंतिम रेषेकडे येते जोडी, बघूया.
एकवीस एकाहत्तर.
एकवीस एकाहत्तर.
चोवीसवी जोडी आहे ना, चोवीस रंगत बघण्याचं काम केलंय.
जबरदस्त जोडी सुटली, जोडी सुटली, जोडी गेले पुढे. जाऊ दे, चल गे पुढे. जोड पुढे एकदा रत्य दादा तीन दळकर फिटली काय जोडी? वाढव वाढ, आत्ताच जोडीचा वेग वाढला पाहिजे. अरे काळा काय पळतोय बघ, बाहेरच्या पांढऱ्याला कमी पडतोय बघ. वाढव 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 वाढव. घे पुढे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. माझा इकडे ओरडून ओरडून पण जीव हैराण झालाय.
वीस सत्याहत्तर.
रात्री कार्यक्रम आहे बाबा माझा.
वीस सत्याहत्तर.
वीस सत्याहत्तर. जोडी सुटलेली आहे बघ.
खऱ्या अर्थाने विकास साधणारा उत्तम व्यक्तिमत्व शेखरजी उकांडे साहेबांचा आपण या ठिकाणी यथोचित मान सन्मान करतोय.
आणखी एक जोडी जबरदस्त जोडी पळाले.
जोरदार टाळ्या.
येऊ दे जरा, येऊ दे जरा, येऊ दे जरा. सेकंडे उपाडे साहेबांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातो पाटेकर साहेबांच्या आणि आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय दीपकजी जाधव साहेबांच्या.
अठरा चव्वेचाळीस.
किती?
अठरा
आकाश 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 आकाश, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. आकाश गेली काय पुढं? अरे काय दिसत नाही, छत्र्या उघडली नाहीत. हे पुढे फिरली काय? अरे जबरदस्त आली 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 आली. जबरदस्त. वाढव वाढव वाढव. बाहेरच्या बैलाला आतला कमी पडला. बाहेरचा बैल कसा कडन कडन आलाय बघ.
अठरा चार.
किती जोडी सुटले. आकाश मागणं मागणं टिकला पाहिजे. जबरदस्त. आकाश घे पुढं, आकाश घे पुढं. अरे ते वाट बघतोय सुरेश दादा चव्हाण, वाट बघतोय तुझी. काय काला बैल पळतोय बघ, जबरदस्त. आली काय, आली काय? अरे काला कमी पडला, काला कमी पडला. आज काल वाढतो बघ. जबरदस्त जबरदस्त.
अठरा दोन.
अठरा दोन.
जबरदस्त पिंट्या पळतोय, त्याच्या जोडीला वजीर आहे. बघूया तीन तीन जोड्या या नांगरणी स्पर्धेत आज पराक्रम करतो आपण पाहूया. पण जबरदस्त स्पीड लागला रुपया पिंट्याचा.
दुर्ग वयात जोडी बाद आहे.
हो हो समजलं. हो आकाश, आकाश कशी जोडी पळवतोय बघा. चला काय कुठं थांबला का काय? नाही. हा हा जाऊ दे, कडन कडन गेली तरी चालेल पण बघ. हो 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 वासराला ट्रेनिंग दिली जाते. जबरदस्त, क्या बात है, जबरदस्त.
तीस छप्पन्न.
तीस छप्पन्न. आल्यावाले आल्यावाले सुशीलजी भाईजी
करमली हा हा जोडी सुटले. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, जाऊ द्या सरळ.
गेले गेले. चांगले दोन्ही बैल चांगले आहेत, जबरदस्त.
आता वळा आतमध्ये घे. परताना नंतर जबरदस्त यायला पाहिजे. चांगला वेग लागलाय, जोडी चांगली गतिमान झाले. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे अतिशय सुंदर
काय तांबडा बैल पळालाय बघा. बालू शेठ अठरा चोवीस आला जवळ आला.
अठरा सव्वीस.
नौका आहे, पण हा टवका निघतो का बघूया, कारण हा एक मौका असतो आणि मौक्याला मिळालेल्या संधीचं सोनं करायला जराही कमी पडायचं नाही. बघूया काय करतो आदित्य.
बघूया आदित्यच्या हातामध्ये जोडी सुटले.
जाऊ द्या, विराट बामणांचा साथ बोलतोय या ठिकाणी. अप्रतिम पिंकी आणि शिवा दोन्ही बैलांची तयारी बघा, चांगले बैल बोलले, वा वा परतान जबरदस्त झालंय. आता वाढव, काय झालं, बैल एका ठिकाणी बराच वेळ थांबलाय, नुकसान झालं मित्रांनो.
बालू शेठ
वीस चौऱ्याण्णव.
जोडी सुटले बघा राजा आणि मथुर. जाऊ दे आकाश शुभम, जोरदार जोडी जाऊ दे. परताना नंतर मी पाहतो या जोडीचा वेग नेहमीच जबरदस्त असतो. आला बघा धावना राजा आणि मथुर धावतोय. काही जबरदस्त अंतिम टप्प्याकडे जोडी आहे, बघूया वेग.
सोळा छत्तीस.
सोळा प्रथम काय करायचंय
कमांडर गावकर सत्तर.
या ना जोडी येते या ठिकाणी आजच्या सरंच्या ऐतिहासिक मैदानावरती. मल्हार आणि चंदर पळायला येतोय.
जबरदस्त जोडी आहे. बघूया
पुन्हा एकदा वेगाचा बादशाह या जोडीचा जॅकी तेवढाच नामचीन आहे. बघूया आज इतिहास पुन्हा घडवला जातो का, कारण प्रत्येक दिवशी सुवर्णाक्षरात नाव कोरण्याचं या जोडीला सवय झालेली आहे. नीट जोडी लावून घ्या रुपयादा. हे भावानो, हे पुढची डोकी डोकी हे
बघूया. ए ए भावने जरा बाजूला ये, दिसू द्या
म्हणजे
दिसू द्या हे.
बाजूला.
समोर हे दादा, हे तुम्ही टाचा वर करून बघा. हे भावानो, हे जोडी सुटते मल्हार आणि चंदर. अप्रतिम पद्धतीची जोडी आहे. काय वेग लागलाय बघा जबरदस्त. परतानावर आतमध्ये येऊ दे आणि आता वाढव. आला बघा मल्हार आणि चंदर येतोय. काय पंधरा नव्वद.
पंधरा नव्वद जोडी घासले.
सुट्टीसाठी शुभम ठोंबरे सूर्यदादा पुन्हा एकदा या ठिकाणी जाकी म्हणून काम करताय. दोन्ही सोन्या पडणार आहे. या सोन्याला काल घाटी गटामध्ये विक्रम केला होता, तोच सोनेकरांचा सोन्या पडतोय सोन्यासोबत. अरे बाबा सोन्यासारखा
जोडी सुटलेली आहे. जोडी सुटले जबरदस्त. साहेबांची जोडी सुटले. या बैलाने जबरदस्त कुठे जातो बैलावर जोडी सुटले. मावला घेतली जोड्या. चला वाडाव वाडाव वाडाव. जोडी सुटले जबरदस्त जबरदस्त जोडी गेली का? जोडी सुटले.
जाऊ द्या जोरात जाऊ द्या.
गेलं काय गेलं काय पुढे गेलं काय? आली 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 आली
आता फक्त चल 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 कसा पळतोय बघा पक्ष. आणि त्याच्या जोडीला या ठिकाणी लांडगे साहेबांचा पळतोय तो राजा. चल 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 वाढव ओंकार वाढव. जबरदस्त पक्ष पळतोय. वाढव गती कमी वाटते.
आला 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 आला.
रेकॉर्ड जाणारा ओंकार कमी का वाटला?
एकोणीस शहात्तर.
एकोणीस शहात्तर.
नावाने पळतीये लाडका सर्किट आणि मालिक पळतोय या जोडीमध्ये. जाऊ द्या, जोरात पळणारी जोडी आहे, गतिमान होणारी जोडी आहे. बघूया आकाश पुन्हा एकदा कौशल्य दाखवतो का? परतानाला आकाश उशीर नको. घे घे
आली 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 आली. पुढे पुढे आकाश आकाश वाढव वाढव वाढव. पारसा कमी पडला, पांढरा कमी पडला बघ. जबरदस्त.
एकोणीस एक्क्याऐंशी.
एकोणीस एक्क्याऐंशी. गुलारामध्ये असली दोन हजाराचं पारितोषिक आहे.
पंधरा बक्षीस आहेत. शेतकरी बांधवांना विनंती आहे, निकाल थोडा उशिरानं देणार.
अध्यक्षांची जोडी आहे, अध्यक्षांची संतोषी
गोटेकर साहेबांची जोडी आहे. गोटेकर साहेबांचा घरचा साक्षीमारी शेर आलाय. अक्का सरंदगाव सगळे आयोजक बालुशेठ बघा, काहीतरी बघा, तुम्हाला जोडी दिसते काय?
जाऊ दे का, जाऊ दे.
सगळं कार्यकर्तेच आहे, कारण ते सरण गावाची आन बान शान ही ती जोडी.
अरे किती जण सुट्टी करायला बघा. हा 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 जोडी सुटली, चांगली जोडी पाहिजे.
गेली काय गेली काय गेली काय?
अरे काय उड्या मारतोय बघा आतलं वासरू. हो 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 आयोजकांचं वासरू आहे.
गॅप मध्ये गॅप मध्ये गॅप मध्ये आली काय आली काय आली काय आली काय आली?
जबरदस्त आहे, नाद करायचा नाही. अरे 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 अरे, कसा बोलतोय बघा.
जॅकी पण पडला. आवरा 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 तिकडे काय काय झालंय बघा तिकडे.
हे सुंदर सुंदर आणि बंटी पळतोय. एक वेगळं स्टाईल असतो, चांगला स्पीड असतो.
हॅलो हॅलो
जबरदस्त आकाश हे आतमध्ये काय बंटी पळतोय सुंदरच्या जोडीला अप्रतिम पळतोय. पहिल्या परतानानंतर अप्रतिम असा वेग लागलाय. अंतिम रेस इकडे जोडी आहे.
अठरा अडुसष्ट.
आंबावकरांची ही जोडी बघूया. आंबाव गावाहून आलेली जोडी. आ सुकीर बघा कसा सुकीर पळतोय. आणि पुन्हा एकदा एक चांगली जोडी पळवल्याचं समाधान उराशी बाळगणारा हा जॅकी बघूया काय कारनामा करतोय. अरे कोपऱ्यात गलपटला, बराच वेळ राहिला. कोपऱ्यात बाहेर येताना बराच उशीर लागला. काय करतो बघूया आपण, कसरत केला गड्या. हा हा हा
होय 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 बाबा.
काय दणका दिली लावून तो जाऊ दे पुढे.
बागे आणि बंटी खऱ्या अर्थानं शेवटच्या एक दोन स्पर्धा एक दोन जोड्या पळायच्या तरी मी रसिक प्रेक्षकांचा.
काय झालं?